ज्यांनी सुरुवात केली त्या अण्णा हजारे यांच्या कार्यकर्ता मी अनेक वर्षांपासून होतो. परंतु तिथंसुद्धा राजकारण यायला लागलं आणि जो जिल्हा प्रमुख होता म्हणजे त्यांनाच ज्यांनी मोठं केलं त्यांच्यावरती त्यांनी जर आक्षेपार्ह विधानं केले आणि आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला, ते आज या जगात नाही. माझं नाव दुसऱ्यांनी सुचवलं होतं आणि अण्णा हजारेंकडे दहा पंधरा वर्षापूर्वी आम्ही भेट घेण्यासाठी गेलो होतो, हेही तेवढंच खरं. म्हणजे त्याला जे नाव मिळालेलं आहे ते त्यावेळेस खूप अवघड होतं काम करणं. नुसतं माझी माहिती अधिकार कार्यकर्ता गेला ते अधिकारी थोडंसं आता कोणाचा नंबर लागतो असं पाहिलं जातं, परंतु त्या ठिकाणी त्यांचा दृष्टिकोन जर चांगला आहे, आम्ही त्यासाठी मात्र जास्त फायदा घेऊ शकलो नाही, पण गैरफायदासुद्धा नाही. अण्णा हजारेंच्या भेटीसाठी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने मला निमंत्रित केलं होतं आणि त्यानुसार त्यांची बाजू मांडण्यासाठी काम केलं होतं.